तर नमस्कार मित्रांनो, आपण सध्याला पुण्यामध्ये आलो आहे आणि पुण्यामध्ये baner म्हणून एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एक प्रसिद्ध baneshwae mandir आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण चाललो आहे दर्शनाला वर. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी असं म्हणतात की बाराशे राक्षसांचा वध केला होता, म्हणून या ठिकाणाला baner म्हणतात. मित्रांनो, पांडवांनी त्या काळात अज्ञातवासात असताना एक गुफा बनवली होती. ती गुफा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि या ठिकाणी भगवान बाणेश्वरजीची स्थापना केली. या ठिकाणी बाणासूर राक्षसाचा सुद्धा वध केला होता, म्हणून ह्या क्षेत्राला baner असं सुद्धा म्हणतात. पाहू शकता, इथे एक बोर्ड लावलेला आहे, श्री क्षेत्र बाणेश्वर देवस्थान, पांडवकालीन गुफा आणि मंदिर. तर मित्रांनो, इथं पांडवकालीन गुफा आहे आणि इथं मंदिरांचे काही नियम व अटी दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, पांडवकालीन गुफा पाहायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता, बहुतेक आतमध्ये आरती चालू आहे, आवाज येत आहे आणि आपण गुफ्यामधून प्रवेश करत आहोत. हे पहा, हा पांडवकालीन गुफा आहे, पाहू शकता. अतिशय छान मंदिर आहे आणि महाराष्ट्रामध्ये असे puratan mandir खूप आहेत आणि आपल्याला तेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यासाठी आलो आहोत.
पाहू शकता मित्रांनो, ही अशी पांडवकालीन गुफा आहे. पूर्ण अशी डोंगर उकरून आतमध्ये बनवलेली गुफा आहे. त्या काळात त्या काळातील पांडवकालीन गुफा. श्री क्षेत्र बाणेश्वर देवस्थान संपर्क. ही आहे वीरगळ. हे पहा, या दगडांवर छोट्या छोट्या देवांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे पहा, ह्याला वीरगळ सुद्धा म्हणतात. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी जलकुंड आहे. पहा, हा जलकुंड आहे. या कुंडामध्ये पाणी सुद्धा आहे. या साईडला श्री गणरायाची मूर्ती आहे.
घेतो गणपती आरती. हा घेतो का?
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. सौराष्ट्रसोमनाथं च श्रीशैलं मल्लिकार्जुनं उज्जयिन्यां महाकाल ओंकारनाथेश्वर वैद्यनाथं च डाकिन्या भीमशङ्करं सर्वं त्र्यम्बकं गौतमी तटे घृष्णेश्वर च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेत्.
चला. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पांडव काळातील अनेक शिल्प आहेत. हे पहा, या साईडला पण आहेत आणि इथे पण आहे. हे पहा मित्रांनो, ही गुफा पांडवकालीन आहे आणि या ठिकाणी पांडव अज्ञातवासात असताना ही गुफा त्यांनी बनवली होती. पाहू शकता मित्रांनो, असं गुफ्यामध्ये मंदिर आहे. हे मंदिर खूप पौराणिक आहे. असं सांगितलं जातं की हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. पाहू शकता, पूर्ण असं गुफ्यामध्ये हे मंदिर आहे आणि आतमध्ये आपण गेलो होतो, आपण श्री महादेवांचं दर्शन घेतलं. तिथे एक Shivling सुद्धा आहे आणि पार्वती माताची मूर्ती सुद्धा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पाहण्यासारखा आहे.
ही अशी पूर्ण गुफा आहे, बघू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. ही दर्शनासाठी जाण्यासाठी त्या काळात अशी वाट सोडलेली आहे गुफामध्ये जाण्यासाठी. हे पहा, पहा पाहू शकता हे मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. खूप पौराणिक मंदिर आहे. आपण सध्याला मंदिराच्या वरच्या साईडला आहे आणि समोर प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर गुफा लागते. बारा हजार वर्षात पाहू शकता, दर्शन घेऊन आल्यानंतर डाव्या साईडला हा असा मोठा सभामंडप आहे आणि सभामंडपच्या समोरच असा हवन सुद्धा आहे. पहा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.